नाशिक येथील फर्नांडिसवाडीतील फायरिंग प्रकरणी फरार आरोपीला अखेर अटक करण्यात आली आहे. राहुल उज्जैनवाल उपनगर पोलिसांच्या जाळ्यात आहे. आरोपीकडून 5 जिवंत काडतूस जप्त करण्यात आली आहेत. पोलिसांनी मध्यरात्री गोसावीवाडी परिसरात सापळा रचून ही कारवाई केली. उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत जुलै महिन्यात फर्नांडिसवाडी येथे दोन टोळ्यांमध्ये हप्ता वसूल करणं आणि टोळीच्या वर्चस्ववादातून एकमेकांच्या दिशेनं जीव घेण्याच्या उद्देशानं फायरिंग करण्यात आली होती. त्या अनुषंगानं उपनगर पोलीस स्टेशन इथं याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील उज्जैनवाल टोळीचा प्रमुख म्होरक्या राहुल अजय उज्जैनवाल, राहणार फर्नांडिसवाडी, हा गुन्हा घडल्यापासून फरार होता. अखेर त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय.
उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत जुलै महिन्यात फर्नांडिसवाडी येथे दोन टोळ्यांमध्ये हप्ता वसूल करणे आणि टोळीच्या वर्चस्ववादातून एकमेकांच्या दिशेने जीव घेण्याच्या उद्देशाने मध्यरात्री फायरिंग करण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने उपनगर पोलीस स्टेशन येथे 298/25 BNS कलम 109 प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यातील उज्जैनवाल टोळीचा प्रमुख म्होरक्या राहुल अजय उज्जैनवाल, राहणार फर्नांडिसवाडी, हा गुन्हा घडल्यापासून फरार होता.